नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊया पार्ट 2, कुठला स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीचा. आपण पार्ट 1 बघितलेला आहे. पार्ट 2 मध्ये बघा, तुम्हाला परत एकदा मी हे रिकॉल करतो. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, लक्ष म्हणजेच 1 लाख पण म्हणता ना तुम्ही तसं, 10 लाख किंवा 10 लक्ष, करोड, 10 करोड, हे पाठच पाहिजे बरं का तुम्हाला. 10 करोड, अब्ज, अब्जलाच तुम्ही अरब म्हणता, अरबपती ऐकला असेल, अब्जापती, अब्जाधीश, अब्ज, 10 अब्ज. मग त्याच्यानंतर ना खरब किंवा खर्व, खरब 10 खरब, खरबपती, खरबोपती, तू लय खरबपतीची अवलाद आहे, तुझा बाप लय खरबपती असं म्हणत नाही का आपण, तसंच प्रकार आहे. ठीक आहे. हा, खर्व, निखर्व, किंवा आपण ह्याला असं पण म्हणतो खरब, 10 खरब पण म्हणू शकता, कारण हे 10 करोड, 10 अब्ज, खरब, 10 खरब पण म्हणू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पद्म, महापद्म, शंकू, जलाधी शंकू, पारध, धून, महाधून, अंत्या, हे सगळे मी म्हणले तुम्हाला हे इतिहासामध्ये वापरायचे पहिला भरपूर, पण आता आपण वापरत नाही. पण इथपर्यंत तुम्हाला भरपूर आहे, खास करून पोलीस भरतीला तुम्ही अब्जपर्यंत जरी केला तरी नो प्रॉब्लेम. फक्त एवढं लक्षात ठेवा, एकक म्हणजे एक, एकक म्हणजे काय बघा, एखादी संख्या मी दिलेली आहे तुला 34 लाख किंवा 34 करोड 32 लाख 76,789 ही संख्या आहे. समजा ही संख्या आहे, या संख्येमध्ये तुम्हाला म्हणलं डावीकडील 7 आणि उजवीकडील 7 यांच्यामधील फरक किती, डावीकडील 7 आणि उजवीकडील 7 यांच्यामधील फरक किती विचारलं. किंवा जर तुम्हाला इथं पॉइंट दिलं, इथं पॉइंट दिलं तर विचारतात डावीकडील 7 हे उजवीकडील 7च्या किती पट आहे. काय डावीकडील 7 म्हणजे काय हो, पॉइंट नंतरचा हा उजवीकडील, पॉइंट नंतरचा हा डावीकडील, तुमचाच डावा घ्यायचा, तुमचाच उजवा घ्यायचा, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता आपले भरतीचं चुरस चालू झालेली आहे, भरती डिक्लेअर होणार आहे किंवा झालेली आहे काहीच कळत नाही, मध्येच अडकलेलं आहे आपण. ठीक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आता भरती होणारच आहे.
होणारच आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही काम करायचं आहे, लक्षात ठेवा. आता बघा, भरती साधारणतः निदान तुमची भरती कधी होण्याची शक्यता आहे आपण मानून चालू नोव्हेंबरपर्यंत. सप्टेंबर पूर्ण आहे तुमच्याकडे, ऑक्टोबर पूर्ण आहे, नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये मी तुमचं 2 वेळा 3 वेळा रिव्हिजन करून देणार आहे, खास करून गणित बुद्धिमत्ता. कुठलंही तुम्ही इकडं तिकडं नादीला लागू नका, आता वेळ नाही तुमच्याकडे, आता वेळ नाही आहे तुमच्याकडे, ठीक आहे, वेळ नाही म्हणून प्रॉपर तुम्ही अभ्यास करायचा आहे, लक्षात ठेवा. बघा इकडं पेपरला प्रश्न कसा येतो लक्षात ठेवा. डावीकडील 7 हे उजवीकडील 7च्या किती पट आहे, किंवा किंवा 7 या वरील संख्येमध्ये 7 या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक किती. 7 कुठं कुठं आहे, इथे एक 7 आहे, इथे एक 7 आहे, म्हणजे यांच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलाय. म्हणजे याची स्थानिक किंमत किती लिहिणार तुम्ही, हे 7 आहे तसं लिहायचं, याच्या पुढे किती संख्या आहेत, एकच संख्या आहे, मग याची किंमत 70. मग पॉइंट नंतर ना याची स्थानिक किंमत कसं काढणार, पॉइंट नंतर ना पॉइंट, मग हे एक किती आलं 0.7, ह्याचा फरक विचारलाय म्हणजे वजाबाकी, फरक म्हणजे वजाबाकी. 70 मधून किती वजा करायचे 0.7, मग हे वजा, ह्याचा पॉइंट इथं आहे, वजाबाकी किंवा बेरीज करताना पॉइंटच्या खाली पॉइंट पाहिजे. 7 म्हणजेच 70, 700, ह्याच्या पुढे किती जरी शून्य दिलं तर त्याची व्हॅल्यू 0 असते, लक्षात ठेवा. पॉइंट नंतर तुम्ही किती जरी 0 लावले त्याची किंमत 0 असते. मग हे 0 तुम्ही वाढवू शकता, काही फरक पडत नाही. मग हे 0 0 0 0, मग ह्याला 10 म्हणायचं, 10 मधून 7 गेले 3 राहिले, ह्याला 10 म्हणलं इकडून एक घेतलंय म्हणून ह्याच्यातून एक ह्याला दिले की इथं 9 राहतात, पण ह्याच्यात पण नाहीये म्हणून ह्याच्यातून एक घ्यायचं तिकडं, मग हे 10 झाले, परत 10 मधून एक गेलं का ह्याचं एक हातचा इथं देऊन टाकायचं आपण घेतलेलं, मग 10 मधून एक गेलं 9 राहिलं, मग ह्याचं घेतलेलं इथं देऊन टाकायचं, मग 7 मधून एक गेलं 6 राहिलं, मग हे पॉईंट म्हणजे त्याचा फरक किती आहे 69.3 किंवा 30 किंवा 300 किंवा 3000 किंवा 30,000. हे पॉईंट नंतर किती जरी शून्य दिलं त्याची किंमत 0 असते, म्हणून ते शून्याला आपण काउंट करत नाही. म्हणून याचा फरक किती आलं, प्रश्न काय असतो, दिलेल्या संख्येमध्ये 7 या संख्येच्या किंवा 7 या अंकाची स्थानिक किमतीतील फरक किती, कळालं तुम्हाला. आता तुम्हाला विचारलं पट, आता शक्यतो आपण आता पॉइंट नंतर यांचं विस्तारित रूप बघू. पहिला पॉइंट विस्तारित रूप बघायचं आपल्याला, विस्तारित रूप, विस्तारित रूप बघा इकडे विस्तारित रूप. आता तुम्ही घ्या हे एकक दशक शतक, सॉरी हे पुस्तक इथं आपण पॉइंट दिल्यामुळे हे असा प्रकार झालेला आहे. शेवटून कधीही कुठलीही संख्या लिहिताना तुम्हाला मी एक मंत्र देतो बघा, 1 2 3 8 6 9 7 5 4 3 2. बघा तुम्हाला संख्या काही जणांना वाचायला जमत नाही, दहावी झाले, 12वी झाले तरी संख्या वाचता येत नाही. अशा मुलांनी किंवा जे बेसिक पासून स्टार्ट केले त्या मुलांनी पण बघा, ज्याला येत आहे त्यांनी सुद्धा बघा. शेवटचे 3 संख्या डॉट करून टाकायचे. कधी पण लक्षात ठेवा लाईफमध्ये 3 संख्येला मार्क करायचे. किती संख्येला? 1 2 3. मग त्याच्यानंतर 2 2च्या गटाने जायचं. कितीच्या गटाने? 2 2च्या गटाने. हे इंडियन नंबर सिस्टम म्हणतात ह्याला, इंडियन नंबर सिस्टम. हे बघा, 2 2च्या गटाने, 2 2च्या गटाने, 2 2च्या गटाने. ठीक, कळालं? हे एकक, दशक, शतक, हे हजार, 75,000, हे लाख, 69 लाख, हे अब्ज, 38 अब्ज, हे खर्व किंवा खरब, कोटी, अब्ज. आता परत एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, करोड, 10 करोड, हे अब्ज, हे 10 अब्ज. मग आपण लिहूया इथं काय झालं, एकक, दशक, शतक, हजार, हे हजारचं कॉलम आहे, हे लक्ष, हे लक्षचं कॉलम आहे, हे करोडचं कॉलम आहे, हे अब्जचं कॉलम आहे. मग 12 अब्ज 38 करोड 69 लाख 75,432 असं याचं रीडिंग करायचं, असं वाचन करायचं. प्रत्येकाने लक्षात ठेवा, किती जरी मोठी आणखी संख्या आली तर त्याचं वाचन करताना शेवटून 3 अंक सोडून कॉमा करायचा, मग परत 2 2च्या गटाने जायचं. कितीच्या गटाने? 2 2च्या गटाने. मग हे तुम्ही संख्या आरामसे वाचन करू शकता. ठीक आहे, आता आपण काय करूया, विस्तारित रूप लिहायचं आहे आपल्याला, या संख्येचं विस्तारित रूप लिहायचं आहे. आता बघा 1 2 3 इथून सोडलं, परत 2 2चा गट. मग विस्तारित रूप बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, म्हणजे 1 लाखापर्यंतच आहे. मग हे 3, आता याचं विस्तारित रूप लिहिताना आपण 3 लिहितो, की कुठल्या स्थानावर आहे त्याच्यावरून त्याचा विस्तार ठरतो. कुठल्या स्थानावर आहे ही लक्ष म्हणजे 1 लाख स्थानावर आहे, म्हणजे याचं विस्तारित रूप गुणिले ह्याला 1 लाख करायचं. मग हे 4 एकक, दशक, शतक, हजार, 10,000, हे 4 कितव्या स्थानावर आहे? 10,000. 10,000 म्हणजे 10 वर 3 शून्य, 10 वर 3 शून्य. 1 लाख म्हणजे एकावर 5 शून्य, लक्षात ठेवा. आता पुढचं 4 कुठल्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, हजार स्थानावर आहे, गुणिले 1000 करायचं. हा 8 कुठल्या स्थानावर आहे? 8 गुणिले, हा 8 कुठल्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, शतक म्हणजे 100. हा 7 कितव्या स्थानावर आहे? एकक, दशक, दशक म्हणजे 10. हा 6 कितव्या स्थानावर आहे? एकक स्थानावर म्हणजे 1. 7 गुणिले 1. 1 ला कसं लिहितो आपण? 1 नाही 7 1 7. पण याचं 10च्या घात रूपात मांडणी, 10च्या घात रूपात मांडणी टाईप 1 हे विस्तारित रूप झालं. आणि हे 10च्या घात रूपात परीक्षेला आलेले प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. 10च्या घात रूपात खालील मांडणी करा म्हणतात. त्यावेळेस तुम्ही काय करणार, याला कसं करणार? 10चा घात रूप 3 गुणिले 10चा घात रूप म्हणजे काय हो? आता बघा हे किती आहे? 1 लाख आहे. किती शून्य आहेत हे? हे किती शून्य आहेत? 5 शून्य, म्हणजे 10चा पाचवा. हे 10चा घात रूप झालं, लक्षात ठेवा. मग हे किती आहे? 4 गुणिले 10चा चौथा, हे 4 गुणिले 10चा तिसरा, हे 4 गुणिले 10चा दुसरा, परत हे 4 गुणिले 10चा पहिला, हे 7 गुणिले 10चा शून्य. कोण इथं शून्य का आलं कोण सांगते का? डोक्यावर ताण द्या का? 10चा शून्य का घेतलं आपण? एक आहे इथं, तर इथंपर्यंत 10 10 10 घेऊ शकतो, इथं 1 ला का? कोणत्याही संख्येच्या डोक्यावर जर शून्य आलं तर त्याची किंमत 1 असते, लक्षात ठेवा बाळांनो. म्हणून आता याचं परत विस्तारित रूप बघा, हे 7 आणि गुणिले 10चा शून्य म्हणजे 1, 7 1 7. आता 10चा पहिला घात म्हणजे किती? 10च. 4 गुणिले 10 किती? 40. बघा हे 40, सॉरी हेच आपण 4 4च लिहिलं का? हो हो, इथं 8 आहे, 8 आहे, इथं 4 आहे, इथं 4 आहे, बरोबर. हा हे 4 नाही, हे 7 आहे का? हे 6 आहे, सॉरी हा, हे 6 आहे म्हणून इथं 6 लिहायचं आपल्याला, बरं का. हे 6 आहे, आता बरोबर आहे का? हे 7 पाहिजे इथं, ओके. हे 70. बघा इकडं 7 गुणिले 10चा पहिला म्हणजे 10चा पहिला घात 10च असतो, 10चा दुसरा घात म्हणजे 100 असतो. 8 गुणिले 100 800, 4 गुणिले 10चा तिसरा घात 10चा घन 1000 असतो, मग हे 4000. 4 गुणिले 10चा चौथा, 10चा चौथा घात किती? 10,000, बरोबर. 4 गुणिले 10,000 म्हणजे किती? 40,000. परत 3 गुणिले 10चा पाचवा म्हणजे 3 गुणिले 1 लाख म्हणजे 3 लाख. कळालं? लक्षात ठेवा म्हणजे काय आहे, लक्षात ठेवा तुम्हाला हे सगळं मी जे सांगितलेलं आहे हे 10चा घात रूप आहे आणि 10चा घात रूप भरपूर प्रकारे लिहू शकता तुम्ही, कितीतरी प्रकार आहेत घात रूपाचे 10चे, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक तुम्हाला हा विस्तारित रूप कळाला, त्याच्यानंतर तुम्हाला 10चा घात रूप कळाला. आता 10च्या घात रूपानंतर आपण पुढे जाऊया. आता तुम्हाला जे पॉइंट नंतर जी संख्या येते त्याचा मोठा रोग आला असेल आता की बाबा याला ते टेन्शन असेल, ते कसं करायचं बघा. आता इकडे 34 48 76.7893 ही संख्या आहे. मग पॉइंटच्या नंतरच्या संख्याला कसं लिहायचं सर? त्याच्या घात रूपात किंवा त्याच्या विस्तारित रूप लिहूया आपण. पॉइंटच्या नंतरची संख्येचं विस्तारित रूप, पॉइंटच्या नंतर जी संख्या असते त्याचं विस्तारित रूप लिहायचं आहे आपल्याला.
मग पॉइंटच्या नंतरनं जी संख्या येते पहिला त्याला पॉइंटच्या नंतरनं आहे म्हणून ह्या एवढंच किंमत 0 मानायचं. 0.7 ची किंमत 7च. मग 8 ची किंमत 0.08. त्याच्या पुढे किती संख्या आहेत? एकच आहे. मग 1 0 म्हणून इथं 8. मग हे 9 ची किंमत किती आहे? जर तुम्हाला विचारलं दशांश स्थळांच्या नंतरचा जो 9 आहे त्याची किंमत किती म्हणलं की इथं पॉइंटला पॉइंट लिहायचं, इकडे 0 लिहायचं, त्याच्या पुढे 2 संख्या आहे म्हणून 2 0 द्यायचे आणि हे 9. ठीक आहे. परत 3 0.1 2 3 आणि 3. हे झालं तुमच्या विस्तारित रूप. हे झालं तुमचं विस्तारित रूप. आता हे विस्तारित रूप केलंय, मग ह्याचा घात रूप कसं लिहिणार? आता समजा तुम्हाला जर म्हणलं परीक्षेला हे प्रश्न आला, आता असा आलाय समजा 876.7893 असा असेल, 876.7893, तर या संख्येच्या दशांश स्थळांतरचे 8 ची घात रूपात 8 या संख्येची किंवा 8 या अंकाची 10च्या घात रूपात मांडणी करा. कुठल्या? 10च्या घात रूपात. मग घात रूप बघा, या 7चं घात रूप बघा, हे बघा, हे 7 गुणिले 10चा वजा 1 का हे पहिल्या स्थानावर आहे म्हणून वजा 1, लक्षात आलं. हा दुसऱ्या स्थानावर आहे म्हणून 8 गुणिले 10चा वजा 2, हा 9 तिसऱ्या स्थानावर आहे म्हणून 10चा वजा 3, हे 3 चौथ्या स्थानावर आहे म्हणून 10चा वजा 4. लक्षात ठेवा सगळ्यांनी, ठीक आहे. हा पहिल्या स्थानावर आहे म्हणून वजा 1 का आपण जेव्हा दशांश स्थळानंतर जो अंक येतो त्याची किंमत आपण या प्रकारे लिहितो, लक्षात ठेवा. आणि याची जर खरीच किंमत लिहायची असेल 1 छेद किती लिहिणार तुम्ही? 70. याची किंमत किती आहे? 1 छेद 70. ह्याची किंमत 1 छेद 800. याची 10चा पहिला घात म्हणजे किती हो? 10च. 7 गुणिले 10 70, तसं 70. 10चा दुसरा घात म्हणजे किती हो? 100. मग 8 गुणिले 100 800. पण हे ज्या वेळेस वर येतो त्यावेळेस तो मायनस मध्ये येतो. 800ला आपण अशा प्रकारे पण लिहितो, 8 गुणिले 10चा वर्ग. या 800ला कसं लिहितो, मग याला कसं लिहितो? 1 छेद 1 छेद 7 गुणिले 10चा पहिला. बघा किती रूप झाले 10चे. 10चा घात रूप बघा, हा पण 10चा घात रूप आहे, हा पण 10चा घात रूप आहे, हा अपूर्णांक पूर्णांकामध्ये आहे आणि हा पण 10च्या घात रूपात आहे. कितीतरी प्रकारे तुम्ही 10च्या घात रूपात लिहू शकता. बघा इकडं आता 9 1 छेद हे बघा 9000. मग याला परत कसं लिहू शकतो? 1 छेद 9 गुणिले 10चा घन. वजा चिन्ह कुठे गेला? जेव्हा अंशाचा छेद व छेदाचा अंश होतो त्यावेळेस तुमचा जो घाताचा चिन्ह असतो तो निघून जातो. अंशाचा छेद आणि छेदाचा अंश करताना घाताचा चिन्ह निघून जातो. ठीक आहे. मग हे काय? 1 छेद 30,000. मग याला कसं लिहायचं? 1/3 गुणिले 10चा चौथा. मग हे वजा 4 आहे तर इथं 10चा चौथा आहे का, निघून गेला. मग हे छेदस्थानी काय येत आहे, कारण पॉइंट नंतर ना आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग हे तुम्हाला कळालं, दशांशानंतरच्या संख्यांचं विस्तारित रूप आणि त्यांचा 10चा घात रूप हे कळालं असेल तुम्हाला. थोडक्यात घात रूप कळालं असेल. परत एकदा मी घात रूप घेईन. चला बघा इकडं अजून एकदा मी तुम्हाला 10चा घात रूप 3792.348 ही संख्या आहे. या संख्येचं तुम्हाला 10च्या घात रूपात मांडणी करायची आहे. कशाच्या घात रूपात? 10च्या घात रूपात. अजून एकदा मी सांगणार आहे बघा. पहिला तर हे एकक, हे एकक, हे दशक, हे शतक, हे हजार. मग 3 गुणिले 1000 म्हणजे किती झालं हो? 3000. 7 गुणिले किती हो? 100. का 100व्या स्थानावर आहे. 9 गुणिले 10 का 10व्या दशक स्थानावर आहे. 2 गुणिले 1 का एकक स्थानावर आहे. मग याचा परत 10च्या घात रूपात 3 गुणिले 10चा घन का 10चा घन म्हणजेच 1000. 7 गुणिले 10चा वर्ग, वर्ग म्हणजे 10चा वर्ग म्हणजे 100. मग या 100लाच आपण घात रूपात लिहिलं 10च्या. परत 9 गुणिले 10चा पहिला म्हणजे 10 म्हणजे 10चा पहिला घात. 2 गुणिले 10चा 0 का हे विस्तारित रूप आहे म्हणून 1 लिहिलं, हे घात रूप आहे 10चं म्हणून 1 ला 10च्या घात रूपात लिहिलं. कोणत्याही संख्येच्या डोक्यावर 0 असेल तर उत्तर 1 असतो, म्हणून इथं 10चा 0. परत याचा पण विस्तारित रूप लिहायचं आहे तुम्हाला. आता याचं विस्तारित रूप लिहूया. आता बघा 0.3, 0.04, 0.008. कळालं? हे विस्तारित रूप आहे याचं. मग याचं घात रूप लिहू, 10चा घात रूप. मग 3 गुणिले 10चा वजा 1, पहिल्या स्थानावर आहे म्हणून 10चा वजा 1, डायरेक्ट लक्षात ठेवा. हे बघा हे 1, याचं पहिला स्थान म्हणायचं याला, याला दुसरा, याला तिसरा, याला 0 1 2 3, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही डावीकडे जाता पॉईंट नंतर नंतर शून्यापासून चालू करायचा, उजवीकडे जाता तर 1 पासून चालू करायचं. बघा हे म्हणून 3चा पहिला घात बघा, हे 4, 4 गुणिले 10चा वजा 2, परत 8 गुणिले 10चा वजा 3, लक्षात ठेवा. हे हे बघा, हे हे बघा हे, ठीक. आता बघा इकडं दुसरी गोष्ट, आता हे कसं काय असं याचं हे बघा, हे तुम्हाला सिद्ध करून दाखवतो मी. आता काही मुलं म्हणतात सर इथं 0.008 म्हणतात आणि इथं 8 गुणिले 10चा वजा 3 म्हणतात. त्याचं मिनिंग बघा काय आहे.
आता बघा 0.008, मग ही एक संख्या आहे, दशांश अपूर्णांकामध्ये ही संख्या आहे, तर छेद किती आहे हो? एक असतो. कोणत्याही संख्येला एक छेद असतो, लक्षात ठेवा. छेद असतो म्हणजे असतो. मग याचा छेद द्या तुम्ही एक. मग पॉईंट नंतर किती घर आहे? 3 घर आहे. मग पॉईंट समान करू, या एकचा पॉईंट कुठे येत आहे? मग इथं पॉईंट नंतर एक पण घर नाही, इथं पॉईंट नंतर 3 घर आहे, म्हणून याला पण 3 घर देऊ. पॉईंट समान झाले की पॉईंट पुसून टाकायचे. मग वर काय दिसतंय? 8, खाली काय दिसतंय? 1000. बघा आहे की नाही? मग ह्याचाच दुसरा रूप काय बघा आता बघा. मग आता हे काय करतो आपण, 8 गुणिले किंवा हे कर, आता तुम्ही 8 गुणिले करता की नाही, किंवा 8 छेद 10चा वजा 3 म्हणजे 10चा घन. 10चा घन किती हो? 8 छेद 1000. ठीक आहे, 8 छेद 1000 झालं की नाही? तसंच याला काय करतो आपण, 4 छेद 100, याला काय करतो 3 छेद 10. लक्षात ठेवा सगळ्यांनी, कारण हे जेव्हा छेदस्थानी येतं त्यावेळेस हा प्रकार होतो. ठीक आहे, आता बघा याची किंमत तुम्ही हे केली, लक्षात आलं. आता हे सिद्ध करून दाखवलं आपण पॉईंट नंतर हे मग कसं काय येतं, मग हे 8 छेद 1000 म्हणजे किती, 8 छेद 10चा घन, मग याच्याच परत 8 गुणिले 10चा वजा 3. बघा आलं की नाही हे तुमचं तुमचं सेम प्रकार बसला की नाही, हा प्रकार इथं बसला, हा प्रकार इथं बसला. म्हणजे ह्याला आपण कुठल्या कुठल्या प्रकारे केलं लक्षात ठेवा. मग ह्याला परत अंश छेद रूपात लिहायचं असेल, मग 8 वर जातो आणि छेदस्थानी हे येतं 10चा घन, बरोबर. यालाच आपण 8 छेद 1000. ठीक आहे, म्हणून हे सगळं तुम्हाला लक्षात आलं असेल आता की आपण स्थानिक किंमत किंवा दर्शनी किंमत शिकताना कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे हे तुम्हाला थोडक्यात कळालं असेल. आता आपण करूया, आता तुम्हाला विस्तारित रूप झालं, त्यांचा घात रूप झालं, आता तुम्हाला पटीवर काही प्रश्न येतात. 7586.375. ठीक आहे, आता हे प्रश्न आलेले आहे. जर तुम्हाला असं प्रश्न विचारलं, डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या किती पट आहे, डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या किती पट आहे, जिथं च्या लागतो त्याला खाली ठेवायचं. लक्षात आलं? जर हा ही हे गणितामध्ये आलं, हा ही हे, तर बरोबर चिन्ह द्यायचं, चा ची चे तर गुणाकार करायचं.
का किती एक्स मानायचं, लक्षात ठेवा. चाचीचे आलं की गुणाकार करायचं, हा ही आला की गणितामध्ये बरोबर. आता बघा डावीकडील 5 हे आलं की नाही, डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या किती पट आहे? चा जिथं लागतो त्याला खाली ठेवायचा. आता उजवीकडील 5च्या ठिकाणी चा आलेला आहे, मग हे बघा याची किंमत काढायची. मग जी संख्याची तुम्हाला स्थानिक किंमत विचारले त्याला खाली आणायचं, त्याच्या पुढे किती संख्या आहेत 2, मग हे 2 0 द्यायचे, म्हणजे काय झालं म्हणजे 500. 500 बघा डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या, म्हणजे हे बघा उजवीकडील 5 किती आहे 0.005, याच्या किती पट आहे हे? डावीकडील 5 हे याच्या किती पट आहे? डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या किती पट आहे? मग जिथं चा लागतो त्याला खाली ठेवलं आपण, मग इथं पॉइंट आहे, पॉइंट नंतर इथं घर नाही आहे, म्हणून आपण याला पण पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट समान करायचं, पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट समान करायचं, करा समान. इथं 3 घर आहे तर इथं पण 3 द्या, 1 2 3, मग इथं पण 3 घर आहे, इथं पण, मग घर समान झाले पॉइंट पुसून टाकलं, मग 5 1 5, 5 1 5, मग हे किती शून्य आहेत 5 0. बघा किती पट आहे 1 लाख पट, म्हणजे डावीकडील 5 हे उजवीकडील 5च्या किती पट आहे 1 लाख पट आहे. का हे 0.005 आहे तर हे 500 आहे, 500 हे 0.005च्या किती पट आहे 1 लाख पट. आणि जर तुम्हाला उलट विचारलं उजवीकडील 5 हे, उजवीकडील 5 हे बघा उजवीकडील 5, उजवीकडील 5 हे डावीकडील 5च्या, च्या कुठे लागलाय डावीकडील 5च्या, मग इथं काय करायचं 500, उलट झालं गणित. आता पॉईंट नंतर किती घर आहे एक पण नाही, इथं 3 घर आहे, मग इथं 3 घर वाढवा, पॉईंट पुसलं, पॉईंट पुसलं, वर काय 5 आहे, मग 5 1 5, 5 1 5, मग किती 0 5 0, मग काय आलं उत्तर 1/1 लाख पट. किती पट आहे 1/1 लाख पट. म्हणजे गणित फिरवलं उत्तर फिरलं, गणित असं फिरून विचारलं 1 लाख पट मोठा आहे ते, लक्षात ठेवा. म्हणून असे प्रकार तुम्हाला आले पाहिजे. तुम्हाला बघा पट पटीवरील पण मी सांगितलं, याच्यावरचे जे उदाहरण तुम्हाला अडतात, काही वेळेस कसं संख्या दिलेल्या असतात, ठीक आहे. बघा असं पण प्रश्न येतो, कसा येतो 4 5 3 0 8 वरील अंकापासून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनवा. वरील अंकापासून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनवायची. किती अंकी? मोठ्यात मोठी संख्या म्हणजे काय हो, सगळ्यात मोठा अंक पहिला घ्यायचा, घ्या 8, त्याच्यानंतर कोण आहे 5, त्याच्यानंतर कोण आहे 4, त्याच्यानंतर कोण आहे 3, त्याच्यानंतर कोण आहे 0. मग ही सगळ्यात मोठी संख्या झाली. कुठली संख्या झाली? सगळ्यात मोठी संख्या 5 अंकी. आणि जर तुम्हाला म्हटले जर तुम्हाला म्हटले वरील अंकापासून लहानात लहान 5 अंकी संख्या बनवा, काय म्हणले? लहानात लहान, ही मोठ्यात मोठी आहे, ही मोठी. आता तुम्हाला लहान संख्या विचारले, मग लहान, सगळ्यात लहान अंक कुठला आहे? 0, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 8. ही किती अंकी संख्या बनली बघा, 4च अंकी बनली. मग ही 5 अंकी बनली का? नाही. म्हणून बाळांनो लक्षात ठेवा, हे चूक करायचं नाही. शून्याला कधीही समोर घेतलं की संख्या बनत नाहीये, म्हणून ही जी 2 नंबरची संख्या आहे त्याला पुढे घ्यायचं आणि शून्याला इथं घ्यायचं. मग काय झाली, ही 5 अंकी संख्या बनली. हेच एक फंडा तुम्हाला शिकण्यासाठी मी एक घेतलेले आज, की हे हा परीक्षेला policebhartiला मॅक्सिमम वेळा आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, SSC GD ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजे काय केलं आपण, जी 2 नंबरची संख्या सगळ्यात लहान एक 0 आहे, त्याच्यानंतर 3 आहे, मग त्या 3 ला समोर घ्यायचं, मग 0 घ्यायचं. मग ही काय झाली, 5 अंकी सगळ्यात लहान संख्या. कुठली अंकी? आणि जर याला म्हणले आता अंक किती आहेत, हे अंक किती आहेत, 5 आहेत. आणि तुम्हाला म्हणलं 6 अंकी संख्या बनवा, लहानात लहान 6 अंकी संख्या बनवा म्हणले, मग काय करायचं, 3 तर घ्यायचंच, मग या शून्याला 2 वेळा घ्यायचं. किती वेळा, 4 5 8. बघा ही 6 अंकी संख्या बनली, लहानात लहान. काय बनली, लहानात लहान 6 अंकी संख्या बनली. आता दुसरी, आता मोठ्यात मोठी 6 अंकी म्हणलं तर मोठा अंक जो आहे तो डबल वेळा घ्यायचा. किती वेळा, मोठा अंक डबल वेळा घेतलं, मग घ्या 5 4 परत 3 आणि 0. बघा हे 6 अंकी, मोठ्यात मोठी 6 अंकी, मोठ्यात मोठी 6 अंकी. 5 अंकापासून 6 अंकी बनवली, मोठी संख्या डबल करायची, आणि 5 अंकापासून लहानात लहान 6 अंकी बनवली, सगळ्यात लहान अंक डबल केलं, कोण आहे, 0. पण ते कुठे घ्यायचं, 2 नंबरला घ्यायचं 0. लक्षात ठेवा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला स्थानिक किमतीतील फरक किंवा तुम्हाला असे गणित येतात तर तुम्हाला स्थानिक किमतीवरील डाऊट समजला असेल, कळला असेल. इथून पुढं काही डाऊट असलं तरी डायरेक्ट तुम्ही कमेंट करू शकता मला, किंवा एखादा स्थानिक किमतीवरील गणित जमलं नाही ते पण मला पाठवा, मी तुमचं ते डाऊट क्लिअर करून देऊ. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.